पैसा कमवणे ही आजकाल प्रत्येकाची गरज आहे आणि या गरजेपोटी प्रत्येक व्यक्ती आपापला मार्ग अवलंबतोय. कोण दुकानदारी करतंय तर कोण नोकरी करतंय, कोण अन्य व्यवसाय करतंय. खूप काही लोक एखाद्या प्रकारचा ऑनलाईन व्यवसाय करतात, तर काही व्यक्ती या सगळ्या गोष्टींचा दुरुपयोग करून मग वेगळ्या प्रकारे पैसे कमवत असतात. काही लोक हे जे इंटरनेट आहे या इंटरनेटच्या माध्यमातून सुद्धा लबाडी करून लोकांकडून पैसे उकळत असतात. आणि याच्यातलाच अजून एक अतिशय खतरनाक आणि वेगळा असा मार्ग आहे, तो म्हणजे वेश्या व्यवसाय. आता पूर्वीपारपासून चालत आलेला वेश्या व्यवसाय हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याकडे एका वेगळ्या नजरेतून बघण्याची आजपर्यंत लोकांची पद्धत आहे, परंतु याच व्यवसायाचं रूप एका उग्र स्वरूपामध्ये इंटरनेटच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे लोक जाळ्यात ओढून चांगल्या लोकांना फसवून करताना दिसतात. नमस्कार, Karnama Marathi crime storyमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता आपण अशी घटना बघणार आहोत, ती घटना आपलं मन हिलावून टाकणार आहे. आपल्याला कदाचित या घटनेवरती विश्वास बसणार नाही आणि जर का विश्वास पटला तरीसुद्धा आपल्या डोळ्यामधून अश्रू उभे राहणार आहेत. ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे चेन्नईमध्ये. चेन्नईमध्ये एक दाम्पत्य आहे आणि या दाम्पत्याला त्यांची वयात आलेली मुलगी देखील आहे. सगळ्यांचं सगळं व्यवस्थित चालू आहे, परंतु या दाम्पत्याला, या नवरा बायकोला पैशाचा हव्यास लागलेला आहे. आता हा पैशाचा हव्यास किंवा आपल्या पैशाची गरज आपण कशा प्रकारे पूर्ण करायची हे त्यांच्या डोक्यांमधून ज्या कल्पना येत होता किंवा त्यांना कोणी सल्ला दिला असेल किंवा त्यांचं मन परिवर्तन केलं असेल, जे काही असेल त्याच्यातून त्यांनी एक अघोरी असा मार्ग पत्करायचा ठरवलेला आहे. तो मार्ग असा आहे की त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पोटच्या मुलीलाच या वेश्या व्यवसायामध्ये उतरवलेलं आहे आणि या मुलीकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन यांनी पैसा कमवायला सुरू केलेला आहे. आता हे दोन्ही नवरा बायको आपल्या मुलीसाठी स्वतःच्या पोटच्या गोळ्यासाठी गिऱ्हाईक शोधून आणतात आणि गिऱ्हाईक शोधून आणल्यानंतर मुलीसोबत संबंध प्रस्थापित होतात आणि हे सगळं ती किशोरवयीन मुलगी सहन करते आणि आईबापाचं पोट या वेश्या व्यवसायाच्या माध्यमातून भरण्याचा प्रयत्न करते किंवा तिला हे करायला भाग पाडलं जातंय अशी माहिती समोर येते. आता हे इतकं भयानक आहे. आता ही सगळी गोष्ट लक्षात कोणाच्या आली असेल तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत त्या स्थानिक बाल कल्याण समितीला. कारण या सगळ्या गोष्टींवरती ज्या चुकीच्या गोष्टी असतात यांच्यावरती हे जे शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत यांच्यामार्फत एक प्रकारे लक्ष ठेवलं जातं आणि तिथली स्थानिक बाल कल्याण समिती आहे तिच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे की एका मुलीचे फोटो, जी किशोरवयीन आहे, अल्पवयीन आहे, तिचे फोटो इंटरनेटच्या माध्यमातून सगळीकडे फिरत आहेत आणि काहीतरी या मुलीसोबत चुकीचं घडतंय हे सुदैवाने त्यांच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर मग ही बाल कल्याण समिती ॲक्टिव्ह झालेली आहे. त्यांनी रितसर police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केले आणि मग पोलिसांनी त्यांचा तपास सुरू केला. आता वेगवेगळ्या माध्यमातून police त्या मुलीच्या आईबापापर्यंत पोहोचलेले आहेत. हा सगळा प्रकार पोलिसांनी समजून घेतला आहे. त्यावेळेला मग ही धक्कादायक अशी बातमी समोर आलेली आहे की या मुलीचा जो देह व्यवसाय आहे, शरीर विक्रीचा व्यवसाय आहे, हा संपूर्ण व्यवसायाला तिचे आई वडील, जन्मदाते आईबाप कारणीभूत होते. हे सगळं बघून पोलिसांचं मनसुद्धा गहिवरून गेलेलं आहे आणि मग पोलिसांनी त्या मुलीची सुटका केलेली आहे आणि त्या ठिकाणचं जे सुधारगृह आहे किंवा तिच्यावरती मानसोपचार किंवा तिला या सगळ्या मानसिक गर्तेतून बाहेर काढण्याची गरज होती, त्याच्यामुळे मग त्या मुलीला पोलिसांनी अशा प्रकारे तिच्यावरती मानसोपचार किंवा तिची व्यवस्थित निगराणी होईल अशा ठिकाणी तिला पाठवलेलं आहे. अशा ठिकाणी तिच्यावरती उपचार, तिच्या देखभाल व्यवस्थित पद्धतीने सुरू आहे. आता हे सगळं सांगण्यामागचं किंवा हे सगळं उलगडण्यामागचा उद्देश ही फक्त बातमी किंवा घटना नसून अत्यंत भयानक अशी परिस्थिती आहे. खरोखर जे कलियुग आहे, ही कलियुगाची नांदी सुरू झालेली आहे असं म्हणावंसं वाटतंय. कारण ज्या ठिकाणी त्रयस्थ अनोळखी मुलींचा देखील आपण त्यांच्याकडे निकोप दृष्टिकोनातून बघत असतो आणि अशा प्रकारे जर काही चुकीचं घडत असेल तर आपल्याला वाईट वाटत असतं. अशा परिस्थितीमध्ये जर का एखादा आईबाप अशा मुलीसोबत, स्वतःच्या मुलीसोबत जर का अशा प्रकारे वागत असेल तर ही घटना केवळ दुर्दैवीच नाही तर संतापजनक देखील आहे. आता या सगळ्यातून आपण शिकायचं काय, तर आपण याच्यातून काही न शिकलेलंच बरं. आणि जर का आपल्याला याबद्दल अधिक अधिक काही माहिती असेल, आपण काही अधिक जाणून असाल तर कमेंट करून आपण नक्की कळवा आणि आपण भेटणार आहोत पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.